Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्याला हादरवून सोडणाऱ्या चडचण एसबीआय बँक दरोडा प्रकरणाचा अखेर विजयपूर पोलिसांनी यशस्वी छडा लावला. या प्रकरणात बिहार राज्यातील राकेश कुमार शिवाजी साहनी वय बावीस, राजकुमार रामलाल पासवान वय एकवीस आणि रक्षकुमार मदन माथो वय एकवीस या तिघांना अटक करण्यात आली. या गुन्ह्याचा मास्टरमाइंड महाराष्ट्रातील एक व्यक्ती असल्याचं उघड झालं आहे. या दरोड्यातून नऊ पॉईंट एक किलो सोनं आणि शहाऐंशी लाखांहून अधिक रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. उर्वरित मालमत्ता देखील लवकरच मिळवली जाईल असं पोलिसांनी सांगितलं. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चडचण येथील एसबीआय बँकेतून तब्बल वीस किलो सोनं आणि एक कोटींहून अधिक रक्कम लुटण्यात आली होती. आरोपींनी वापरलेली मारुती इको कार सोलापूर जिल्ह्यातील हुलजंती गावात अपघातग्रस्त झाली होती. गावकऱ्यांनी कारला घेराव घातल्यानंतर आरोपी पिस्तूल दाखवत पळून गेले. तपासादरम्यान पोलिसांना कार आणि गावातील बंद घरातून मिळून आलेलं सोनं आणि रोकड मिळाली. या प्रकरणाचा तपास A C P Laxman Nimbargi, A S P Ramangoud Hatti यांच्या नेतृत्वाखाली सात विशेष पथकांनी केला असून ए डी जी पी हितेंद्र यांनी त्यांच्या कार्याचं कौतुक केलं आहे.